स्वागत आहे तुमचं घर स्वादमध्ये. आज आपण बघणार आहोत चहा मसाला, की जे की ते खूप छान आणि चांगल्या पद्धतीचा आहे. तुम्ही जर तुमच्या घरी चहा बनवला तर दुसऱ्यांच्या घरी वास जाईल नेमकं काय बनवलेलं आहे. हॉटेलमध्ये अमृत सॉरी हॉटेलमध्ये किंवा छोट्या छोट्या टपऱ्यांमध्ये हा मसाला वापरला जातो आणि मी तुम्हाला तेही सांगणार आहे की ते चहा मसाला कधी आणि कसा आणि केवढा टाकायचा. चला तर मग बघूया चहा मसाला. पहिले आपण पॅन घेऊ. यासाठी आपण कढई किंवा तवाही घेऊ शकतो, पण मला पॅन योग्य वाटला तर मी पॅन घेतला. पहिले आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत इलायची. इलायची म्हणजे चहामधला जान. आणि त्याच्यानंतर टाकणार आहोत का, का, काळी मिरी, तेही एक चमचा. त्याच्यानंतर टाकणार आहोत एक चम्मच लवंग. नंतर दहा ग्रॅम लौंग इलायची. त्याच्यानंतर टाकणार आहोत आपण दोन चम्मच सौंफ. आपण घेतलेली आहे मोठी इलायची चार नग. त्याच्यानंतर एक जायफळ आणि त्याच्यानंतर टाकणार आहोत आपण इलाय सोंठ पावडर चार चम्मच. आता गॅस करून व्यवस्थित भाजून घेऊ. आता आपण हे दोन एक मिनिटं भाजून घेऊ, जोपर्यंत हे याच्यामधले मिश्रण कडक होत नाही तोपर्यंत. या मसाल्यामध्ये पूर्ण आयुर्वेदिक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्रास घशासाठी किंवा शरीरासाठी खूप चांगला आहे. चला मग भेटूया भाजल्यानंतर दोन मिनिटांनी.
लाईन तोड नको ना.
चला झाले आहेत आपले दोन मिनिटं. चला आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. या चहा मसाल्यामध्ये आपण सिक्रेट म्हणजे आपण सर्वात जास्त हा मंजुळा आणि तुळशीचे पान. आता हे आपलं ऑल थंड झालेलं आहे, ते आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. थांबा.
मसाला असा थोडासा जाडसर राहू द्यायचा. चला मग आपण चहा बनवून घेऊ. आता चहामध्ये आपण दोन कप पहिले दूध टाकून घेऊ. स्पेशल चहा आहे हा. स्पेशल चहा म्हणजे आवडता चहा. घ्या. मी दोन दोन कप दूध घेतला आहे. मला स्ट्रॉंग चहा लागतो, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये दीड कप चहापत्ती टाकते, दीड चमचा. अजून एक चम्मच साखर. जेव्हा ते वरती येतात तेव्हा हलवायला मोठं. जेव्हा चहा पूर्णपैकी झाला त्यामध्ये आपण एक चम्मच, दोन कपासाठी मी एक चम्मच मसाला घेतलेला आहे. आता आपण तो मिक्स करून घेऊ. फक्त एक उकळ येऊ देऊ आणि लगेच चहा गाळून घेऊ, का बरं जास्त गाळल्यानंतरही त्या मसाल्याची चव निघून जाते. चहाचा सुगंधच एवढा छान येतोय, तर तो प्यायला किती छान लागेल. चला मग, खरंच मसाला चहा म्हणजे खूप छान. तुम्ही जर हा मसाला बनवला तर तुमच्या घरी विचारतील की नेमका हा मसाला आणला तरी कुठून.